यवतमाळ जिल्ह्यातील राजपत्रित वैद्यकीय अधिकारी गट असंघटनेचे पदाधिकाऱ्यांची राज्य कार्यकारिणीमध्ये वर्णी महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी गट संघटना मॅगमो महाराष्ट्र राज्य संघटनेची निवडणूक प्रक्रिया नुकतीच पुणे येथे पार पडले मॅगमो ही एक हजार नऊशे चौऱ्याण्णव पासून वैद्यकीय अधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी या समूहगारतील सार्वजनिक आरोग्य विभागात काम करीत असणाऱ्या अधिकारी यांची संघटना आहे सदर संघटन हे तळागाळातील वैद्यकीय अधिकारी यांच्या समस्या व मागण्या शासन स्तरावर मांडतात संघटनेचे नवे नेतृत्व तयार व्हावेत व संघटनेमध्ये नवीन वैद्यकीय अधिकारी तसेच वरिष्ठ सल्लागार देखील लाभावेत याकरिता दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे निवडणूक घेण्यात आली सर्व जिल्ह्यातील वैद्यकीय अधिकारी यांनी सहभाग नोंदवीत निवडणूक प्रक्रिया अत्यंत खेळाडू वृत्तीने पार पाडण्यास मदत केली घटनेप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यातील अध्यक्ष सचिव कोषाध्यक्ष व राज्य प्रतिनिधी यांना मतदानाचा हक्क बजावता येतो निवडणूक अधिकारी डॉ अशोक रणदिवे डॉ अभय कदम व डॉ बाळासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडली निवडणुकीचा निर्णय हा दोन मार्च दोन हजार पंचवीस ला सायंकाळी पारदर्शक पद्धतीने बॅलेट पेपर प्रमाणे मतमोजणी अंति घोषित करण्यात आला जिल्ह्यातील विविध पदावर राज्या प्रतिनिधी जी सेल लीगल सेल आस्थापना सेल महिला सेल प्रसिद्धी सेल या पदावर सदस्यांना नियुक्त करण्यात आलेले आहे पहिल्यांदाच यवतमाळ जिल्ह्याचे सहा सदस्य राज्य कार्यकारिणीवर जिल्ह्याचे सहा सक्रिय सदस्य यांची राज्य कार्यकारिणीमध्ये वर्णी झाली आहे यवतमाळ जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष मॅग्मो डॉ विजभाऊ आकोलकर यांची राज्य कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे तर सोबतच डॉ कृष्णदास बनोत तालुका आरोग्य अधिकारी दारव्हा हे राज्य प्रतिनिधी डॉक्टर अर्चना देठे तालुका आरोग्य अधिकारी मारेगाव है सहसचिव महिला सेल डॉक्टर संघर्ष राठौड़ तालुका आरोग्य अधिकारी बाभुड़गव है सचिव इस प्रसिद्धि सेल डॉक्टर दत्ता पवार मेडिसिन तज्ञ इन सर्विस वैद्यकीय अधिकारी राज्य प्रतिनिधि सदस्य पीजी सेल व डॉक्टर भानुप्रिया देवतरे नेत्ररोग तज्ञ जिल्हा महिला व बाल रुग्णालय सदस्य महिला झाले आहे एनटीबी न्यूज सेवन करिता, अक्रम दिवान